आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सुरू असलेल्या विशेष कारवाई दरम्यान गुन्हे शाखा युनिट 3ने रेकॉर्डवरील तडीपार आरोपीस जेरबंद करून मोठी कारवाई केली आहे. तडीपार आदेशाचे उल्लंघन करून पुणे शहरात वावरत असलेल्या या आरोपीला ताब्यात घेण्यात आल्याने पोलिसांच्या सतर्कतेचे पुन्हा एकदा दर्शन घडले आहे. दिनांक 29 डिसेंबर 2025 रोजी गुन्हे शाखा युनिट 3चे पोलीस उपनिरीक्षक पंढरीनाथ शिंदे तसेच पोलीस अंमलदार किशोर शिंदे, अमोल काटकर, कैलास लिमण, तुषार किंद्रे व योगेश झेंडे हे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार वॉन्टेड आरोपी व रेकॉर्डवरील गुन्हेगारांची तपासणी व कारवाईसाठी सिंहगड रोड, नांदेड सिटी, वारजे व उत्तमनगर पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत होते. याच दरम्यान पोलीस अंमलदार कैलास लिमण व योगेश झेंडे यांना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार गोपाळ चंद्रकांत सोनवणे, वय 30 वर्षे, राहणार किरकटवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे हा तडीपार आदेश असतानाही पुणे शहरात वास्तव्यास असल्याचे समोर आले. सदर आरोपीस पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक यांच्याकडील आदेशान्वये महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 55 अंतर्गत दिनांक 9 मे 2025 रोजी एक वर्षाच्या कालावधीसाठी दिनांक 29 ऑक्टोबर 2025 पासून पुणे जिल्ह्यातून तडीपार करण्यात आले होते. तरीही या आदेशाचा भंग करत आरोपी वडगाव चौक, वडगाव बुद्रुक, पुणे येथे आढळून आला. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी तात्काळ हालचाल करत वडगाव परिसरात सापळा रचला आणि गोपाळ सोनवणे याला शिताफीने ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान त्याच्याकडे तडीपार आदेशाचे उल्लंघन केल्याचे स्पष्ट झाल्याने त्याच्याविरुद्ध योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात आली. त्यानंतर पुढील तपास व कारवाईसाठी सदर आरोपीस सिंहगड रोड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई ही अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शाखा पंकज देशमुख, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 1 विजय कुंभार यांच्या मार्गदर्शन व सूचनेनुसार गुन्हे शाखा युनिट 3चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राम राजमाने, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पंढरीनाथ शिंदे, पोलीस अंमलदार किशोर शिंदे, अमोल काटकर, कैलास लिमण, मोहम्मद शेख, तुषार किंद्रे, योगेश झेंडे यांनी केली आहे.